मोठी निघली पाहिजे. ह्या जयंती जयंतीमध्ये ह्या जाती जातीमध्ये वाटू नका, हेच बाबासाहेबांनी सांगितलं राज्यघटनेच्या कलम 14 मध्ये. बाबासाहेबांनी सांगितलं कायद्यापुढे समानता असली पाहिजे, सगळे समान असले पाहिजे. आपण कुठे विरोध करत बसलो, सगळे समान पाहिजे असं बाबासाहेब सांगतात. आणि आपण मात्र हा त्या जातीचा तो त्या जातीचा, साधी गोष्ट आहे हो. मला वाईट वाटतं या गोष्टीचं. इथे बाबासाहेबांचा जयंतीचा कार्यक्रम म्हणून फक्त बाबासाहेबांच्या अनुयायी आहेत. किती घाणेरडे प्रकार आहे हा. मी खूप ठिकाणी गेलो कार्यक्रमाला, सगळ्या प्रकारची सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र येतात, सगळ्या जाती धर्माचे, मुस्लिम असतील, हिंदू असतील, बाकी कुठल्याही जातीचे असतील, सगळी एकत्र येतात, जयंती साजरी करतात. त्यांना ज्ञान आहे की बाबासाहेबांचं कार्य किती मोठं आहे. आपल्याला मात्र काही नाही. आपल्याला वाटतं की फक्त महारांच्या पोरांनीच ती करायला पाहिजे, 100 उंबरे त्यांचे तेवढेच लोक आले पाहिजे, बाकीच्याने म्हणायचे त्यांची जयंती आमची नाही. घाणेरडी पद्धत. बाबासाहेबांनी राज्यघटना अस्पृश्यांसाठी म्हणजे दलितांसाठी लिहिली, अख्ख्या भारतासाठी लिहिली. एवढं मोठं लोकसभेची निवडणूक झाली, राज्यघटनेवर झाली. राहुल गांधी म्हणते राज्यघटना बदलणार आहेत, नरेंद्र मोदी म्हणते बदलत नाही. राज्यघटना इलेक्शन झालं, ते राज्यघटना म्हणजे बाबासाहेबांनी लिहिलेली. साधी साधी गोष्ट आहे. आणि एवढं मोठं करणारा माणूस आहे आणि आपण त्यांना एका जातीत अडकून ठेवलं, ही शोकांतिका आहे. असो, मी फार वेळ घेणार नाही. तुम्ही तुमच्या ज्या काही गोष्टी तुम्हाला करायच्या त्या गोष्टी कराव्यात. फक्त मी एवढंच सांगेल, शिकायचं असेल तर चांगल्या पद्धतीने शिका आणि शिकून स्वतःचं आयुष्याचं काहीतरी सत्कारणी लावा आणि बाबासाहेबांना खरी आदरांजली द्या. जयंतीच्या दिवशी बाबासाहेबांच्या समोर नाचण्यापेक्षा बाबासाहेबांना आपल्या शिक्षणातून, शिक्षणाच्या जोरावर आपण कमवलेल्या थोड्याफार पगारातून गोरगरिबांच्या पोरांना शिक्षणासाठी मदत करा. ती बाबासाहेबांना खऱ्या प्रकारे आदरांजली राहील, ती बाबासाहेबांच्या जयंती दिनी खऱ्या प्रकारे आपण केलेल्या कार्याची पावती राहील असं सांगतो आणि थांबतो. दोन शब्द तुम्ही माझे सगळ्यांनी ऐकून घेतले त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो. चुकलं असेल माफ करा असं एकदा शेवटी सगळ्यांच्या पुढे विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद पाटील सर. तुम्ही इथं आला, आम्हाला बहुमूल्य मार्गदर्शन केलं, त्याबद्दल तुमचं भीमज्योत तरुण मंडळातर्फे सहर्ष असं स्वागत आणि आभार मानतो. तुमचा सत्कार सरपंच आपल्या गावचे अध्यक्ष.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात, त्याबद्दल आपणा सर्वांना खूप खूप धन्यवाद. डीजे वाल्यांना विनंती की जरा एक 5 मिनिटं थांबा, जरा एवढा कार्यक्रम होता, एक 5 मिनिटं.
सरांनी अतिशय चांगल्या भाषेमध्ये आपलं मनोगत व्यक्त केलेले आहे. आणि जयंती वाय जातीवाचक तुझी माझी किंवा त्याने केले तर मी यायचं नाही, मी केले तर तू यायचं नाही, असं न करता सर्वांनी मिळून इथं यावं, सर्वांनी मिळून एकत्रित जयंती करावी, कुठलाही भेदभाव न करता मनोरंजन घेतलं पाहिजे, आनंदही घेतला पाहिजे, पण त्याबरोबर हे पण व्याख्यान पण ऐकलं पाहिजे. व्याख्यान ऐका, नंतर तुमचा आहे डीजे वगैरे तो पण आनंद घ्या. की बाबासाहेबांनी सांगितलं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते पिल्यानंतर माणूस गुरगुरणार. हे अगदी बरोबर आहे की आज तो डीजेवाला पण आहे का नाही, कुठेतरी शिकलाय म्हणून डीजे वाजवतोय, काय त्यांनी पण नसतं वाजवला, दुसरं कोणाला वाजवाय पण येणार नाही का, तो शिकलेला आहे, तो शिकलाय म्हणून तो वाजवतोय. तसं तुम्ही पण कुठली तरी एक कला घेतली तर तुम्ही शिकला तर तुमच्याकडे तो गुण आला तर नक्कीच तुमचा पण जय जयकार होईल. डॉक्टर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब यांना यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्वजण उपस्थित झालात, त्याबद्दल आपणा सर्वांचं भीमज्योत तरुण मंडळाच्या वतीने, ग्रामपंचायत स्वामी चिंचोलीच्या वतीने आभार व्यक्त करतो. या ठिकाणी उपस्थित ग्रामपंचायत सदस्य धनाजी मत्रे सर, आमचे सहकारी मित्र कैलास कांबळे, उपस्थित सर्व राजकीय सामाजिक भीमज्योत तरुणाचे मान्यवर सर्व उपस्थित त्या सर्वांचा आभार मानतो. आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून आपला वेळेत वेळ काढून उपस्थित झालेले आमचे सहकारी मित्र मार्गदर्शक पाटील सर यांना मी पुनश्च एकदा जय भीम भीमज्योत तरुण मंडळाच्या वतीने, ग्रामपंचायत स्वामी चिंचोलीच्या वतीने आणि आम्हा सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आणि सर आपलं एक भीमज्योत तरुण मंडळाच्या वतीने आपला एक छोटासा सत्कार करतो की भीमज्योत तरुण मंडळाचे कार्यकर्ते, अध्यक्ष, उपाध्यक्ष, आमचे सहकारी मित्र धनाजी मत्रे सर, मी सर्वांना विनंती करतो की सरांचा एक छोटासा सन्मान करावा.